नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे राशन कार्डमध्ये विवाह झालेल्या मुलीचे किंवा लहान मुलाचे नाव कसे ॲड करायचे याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर यामध्ये आपल्याला तीन स्टेज ह्या पूर्ण करावा लागत असतात. तर खूप सारे लोक फक्त एक स्टेज पोस्ट पूर्ण करतात, त्यामध्ये फक्त ॲड मेंबर करतात आणि त्यामधून लॉगआउट होऊन जातात. तर आपल्याला ह्या तिन्ही स्टेज पूर्ण करायच्या आहेत. त्यामध्ये कोणत्या कोणत्या स्टेज तुम्हाला पूर्ण करायच्या आहे हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. आणि यामध्ये पूर्णतः तुमचं डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, डॉक्युमेंट्स कशी अपलोड करायची आहे याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि तुम्हाला जर काही अडचण येत असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे आणि पब्लिक लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. पब्लिक लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे सर्वात खालचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्ही नवीन युजर असाल तर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथे तुम्हाला तर मी इथे एच एफ not verified जर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा जो राशन कार्ड नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे, सत्तावीस दोनशेवाला जो तुमचा बारा डिजिट नंबर असतो. जर तुम्ही इथे जर तुम्हाला H F not verified असा जर ऑप्शन दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या तहसीलमध्ये जायचं आहे आणि तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला ते व्हेरीफाईड करून आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे करेक्शन करता येईल. त्यानंतर असा क्यू आर कोड आपला कॅप्चा फिल करायचा आहे आणि गेट ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे. गेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण मोबाईल नंबर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे व्हेरीफाईड करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, हे रजिस्ट्रेशन फक्त जे राशन कार्डचे एच एफ असेल त्याच्याच नावाने करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त कोण्या दुसऱ्याच्या नावाने करायचं नाही. आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे जरुरी आहे, तरच तुम्ही त्यामध्ये नाव ॲड करणे किंवा नावामध्ये करेक्शन करणे किंवा नाव काढणे ह्या गोष्टी करू शकतात. तर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे जरुरी आहे, ते पण एच एफच्या म्हणजे ज्याच्या नावाचे राशन कार्ड असेल त्यांच्या नावाचे. तर मी ते त्यांच्या नावामध्ये थोडं मिस्टेक असल्यामुळे ही जी इंग्लिशचे नाव आहे ते दुरुस्त करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे दुरुस्त करू शकता. खाली तुम्हाला इथे जे नाव दिसत आहे ते व्यवस्थितरित्या आहे ॲज पर आधार, पण आपल्याला वरतीसुद्धा व्य आधारनुसार करून घ्यायचं आहे. तर मी ते आधारनुसार करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याच्या आधारनुसार नाव करेक्शन करून घ्यायचं आहे. त्यांचा इथे तुम्हाला आधार कार्डनुसार नाव करायचं आहे. तर मी ते नाव करून घेत आहे.
तर तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा एक युजर I D म्हणजे लॉग इन I D तयार करायचा आहे. लक्षात द्या, खाली जसे आधार कार्डमध्ये नाव आहे तसेच नाव वरती तुम्हाला जर तुमच्या याच्यामध्ये शक्यतो असतात, पण जर नसेल तर तुम्ही ते करेक्शन करू शकता. तर आधी ते करेक्शन करून घ्या. त्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा log in I D password तयार करायचा आहे. तर मी ते एक युजर I D तयार करून घेत आहे. युजर I डीमध्ये तुम्ही त्यांचं नावसुद्धा वापरू शकता, एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर, बाकीचे स्मॉल लेटर आणि एक अल्फाबेट वगैरे यायला पाहिजे. तर मी इथे त्यांचा युजर I D तयार करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला युजर I डीवर यावर इथे तुमचा युजर I D लिहून घ्यायचा आहे, लॉग इन I D. त्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड, जो पण तुमचा पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्डसुद्धा एक कॅपिटल, स्मॉल आणि अल्फाबेट वगैरे आलेले पाहिजे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा जसा का तसा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घ्यायचा, जो पण तुमचा कॅप्चा असेल तो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे, जो पण कॅप्चा असेल. त्यानंतर इथे तुम्हाला एक ईमेल I डीसुद्धा मॅन्डेटरी आहे. ईमेल I D देऊन द्यायचा, जो पण तुमचा चालू ईमेल I D असेल तो. तर मी इथे ईमेल I D देऊन देत आहे. तर इथे ईमेल I D देऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट यावर बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे आर you शुअरचा मेसेज येईल. त्यानंतर ओके करून घ्यायचा आहे. ओके केल्यानंतर काही वेळ प्रतीक्षा करायची आहे. तर तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला इथे शो होईल. तर इथे थोडा वेळ लागू शकतो, बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडं काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन आणि तुमचा युजर I D इथे पाहायला मिळेल. तर हा युजर I D copy करून घ्यायचा आहे. मी ते युजर I D हा कॉपी करून घेत आहे. त्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे आणि रजिस्टर्ड युजर यावर क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड युजर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तीन ऑप्शनद्वारे तुमची लॉग इन ही करू शकता. आधार नंबर टाकूनसुद्धा करू शकता, राशन कार्ड नंबर टाकूनसुद्धा करू शकता, किंवा जर तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड टाकून जर लॉग इन करायचं असेल तर, तर त्यांनीसुद्धा करू शकता. मी ते युजर I D आणि पासवर्डनी लॉग इन करणार आहे. सर्वात सोपा ऑप्शन आहे. तर मी ते युजर I D password टाकलेला आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करून गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या जो पण मोबाईल नंबर लिंक असेल आधार कार्डला त्यावर एक तुमचा ओ टी पी आला असेल तो six digit O T P तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा. तर मी ते six digit O T P हा टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा डॅशबोर्ड पाहायला मिळेल. त्या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन हे पाहायला मिळतील. तर हे सब ऑप्शन तुम्हाला इथे संपूर्ण ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला राशन कार्ड तर इथे तुम्हाला राशन कार्ड मॉडिफाय यावर क्लिक करायचं आहे. तर तिथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन पाहायला मिळेल. तर हा तीन नंबरचा जो ऑप्शन आहे राशन कार्ड मॉडिफाय यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट पाहायला मिळेल. ज्यांचे पण नाव असेल राशन कार्डमध्ये सर्वांचे परिवारातील नावे पाहायला मिळेल. तर ॲड मेंबर यावर क्लिक करायचं आहे नाव ॲड करण्याकरता. ॲड मेंबर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. तर सर्वात आधी आपण त्यांचा फोटो अपलोड करून घेणार आहे. तर मी इथे लहान मुलीचा राशन कार्डमध्ये नाव ॲड करणार आहे, त्यामुळे इथे फोटो अपलोड केलेला आहे. फोटो अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला त्यांचा जो राशन कार्ड नंबर आहे तो शो होईल, तो तो जसा का तसाच राहू द्यायचा आहे. त्यानंतर इलिजिबिलिटी स्टेटस हा तुम्हाला इथे यस राहू द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्या मुलीचे आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. लक्षात द्या, जो पण तुम्ही आधार कार्ड नंबर टाकत असेल तो कोण्याही अदर कोणत्याही राशन कार्डमध्ये ॲड असायला नको. तर तोच जर तुम्ही त्यामध्ये टाकला तर तो सेव्ह करताना तो तुमचा फॉर्म हा सेव्ह होणार नाही. तर त्यामुळे त्यांचा आधार कार्ड नंबर लहान मुलीचे तर प्रॉब्लेम येत नाही, पण जे विवाह झालेल्या लोकांचे असतात त्यामध्ये प्रॉब्लेम येत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा तर अशा प्रकारे तुम्हाला आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे मनरेगामध्ये जे काम करणारे व्यक्ती असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि तुमचा मनरेगाचा नंबर हा टाकावा लागेल. तर माझ्या इथे नो असल्यामुळे मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांचं नाव टाकायचं आहे. ज्या मुलीचं तुम्हाला नाव ॲड करायचं आहे तर मी इथे त्यांच्या आधार कार्डनुसार इथे नाव टाकून घ्यायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. तर मी इथे नाव टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे त्यांच्या बर्थ सर्टिफिकेटवर जे नाव असेल ते स्पेलिंग टाकायचं आहे आणि त्यांच्या आधार कार्डवरचं आणि बर्थ सर्टिफिकेटवरचं स्पेलिंग हे मॅच हवा व्हायला पाहिजे, तरच तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट होईल. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही स्पेस दाबल्यानंतर तुमचं ॲटोमॅटिकली मराठीमध्ये हे येऊन जाईल. खाली तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा ॲटोमॅटिकली तिथे येत आहे. तर तुम्हाला इथे अशा प्रकारे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मराठीमध्ये इंग्लिशमध्ये सुद्धा लिहाल तरी मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल आणि जे इंग्लिशमध्ये नाव आहे ते ॲटोमॅटिकली खाली तुम्हाला दिसत आहे तिथे येत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांचं नाव मराठीमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट ऑप्शन आहे तुमचा कॅटेगरी, जे पण तुमची कॅटेगरी असेल, caste category O B C असेल तर ओ बी सी, तर माझी ओ बी सी असल्यामुळे इथे ओ बी सी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी नाही, जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही अपलोड करू शकता, पण मॅन्डेटरी नाही, तर मी तसेच सोडून देणार आहे. हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन फ विवाह झालेल्या व्यक्तीसाठी आहे, तर हा ऑप्शन तुम्हाला फिल करायची गरज नाही. ज्यांचे विवाह झाले असेल त्यांचे हजबंडचे नाव इथे तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर इथे लहान मुलीचा ऑप्शन असल्यामुळे आपण लहान मुलीचे नाव ॲड करत असल्यामुळे हा ऑप्शन तुम्हाला काही पण फिल करायची गरज नाही.
त्यानंतर इथे तुमचं त्यांचे ऑक्युपेशन, तर ह्या मुलीचे जे ऑक्युपेशन आहे हे स्टुडंट असल्यामुळे इथे स्टुडंट ऑप्शन हा दिलेला नाही आहे. तर इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही इथे जर स्टुडंट ऑप्शन दिसत असेल तर तुम्ही इथे तुमचं जे पण ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे स्टुडंट असले नसल्यामुळे मी इथे स्टुडंट not available यावर क्लिक करत आहे. not available यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुमचं इथे इन्कम टाकून घ्यायचं आहे. जर ज्या व्यक्तीचं तुम्ही इथे नाव ॲड करत आहे त्याचं इन्कम जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर या मुलीचं इन्कम झिरो असल्यामुळे इथे झिरो टाकून घेत आहे. जर तुम्ही पण सुद्धा लहान मुलीचे किंवा विवाह झालेल्या मुलीचे सुद्धा नाव ॲड करत असेल आणि त्यांचं इन्कम नसेल तर तुम्ही इथे झिरो टाकू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला फादर्स नेम टाकायचा आहे. लक्ष द्या, फादर्स नेम हे त्यांच्या जे बर्थ सर्टिफिकेट असेल त्यावर असेल तसंच तुम्हाला इथे टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. तर इथे तुम्हाला त्यांच्या बर्थ सर्टिफिकेटनुसारच तुम्हाला टाकायचं आहे. जर त्याच्या बर्थ सर्टिफिकेटचे जे आपण डॉक्युमेंट्स इथे अपलोड करणार आहे तर ते जर त्याच्यामध्ये मॅच झाले नाही तर तुमचा अर्ज हा नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या बर्थ सर्टिफिकेट असेल तसेच तुम्हाला इथे स्पेलिंग टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे वडिलाचं. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची डॉक्युमेंट्स, तर तुमच्याकडे याच्यातून जे पण डॉक्युमेंट्स असेल, voter I D card, PAN card, other काही असेल तर किंवा high school high school leaving certificate असेल ते ते तर माझ्याकडे बर्थ सर्टिफिकेट असल्यामुळे मी ते बर्थ सर्टिफिकेट हे अपलोड करणार आहे. तर इथे बर्थ सर्टिफिकेट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मला डॉक्युमेंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे डॉक्युमेंट नंबर हा टाकून घेत आहे. तर डॉक्युमेंट नंबर जिथे पण असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तर बर्थ सर्टिफिकेट वरच्या बाजूला रजिस्ट्रेशन नंबर म्हणून असतो तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर हा टाकून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर हा चुकायला नको, व्यवस्थितरित्या एकदा चेक करून घ्या. त्यानंतर डिसेबिलिटी, जर तुम्ही अपंग असाल तर इथे अपंग असाल तर यस करून तुम्हाला जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकावं लागेल. तर माझ्यात नो असल्यामुळे इथे नो केलेला आहे. त्यानंतर डॉक्युमेंट इश्यू, तर तुमचा जो पण डॉक्युमेंट्स आता बर्थ सर्टिफिकेट केलेला आहे तर डॉक्युमेंट्स जे बर्थ सर्टिफिकेट आहे ते कधी इश्यू झाला आहे ती डेट टाकायची आहे. लक्ष द्या, इथे तुम्हाला त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची नाही. डेट ऑफ बर्थसाठी दुसरा ऑप्शन दिलेला आहे. तिथे तुम्हाला तुमचं जे पण जेव्हा पण डॉक्युमेंट्स इश्यू झालेला आहे म्हणजेच डॉक्युमेंट तुम्हाला देण्यात आलेला आहे ती डेट टाकायची आहे. ती तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवर किंवा तुमचं टी सी असेल तर टी सीवर सुद्धा असते, वोटर I D कार्डवर सुद्धा असते, पॅन कार्डवर सुद्धा असते. तर ती डेट तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. तुम्ही ते त्यांचं जिथे पण त्यानंतर सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे तर मी ते त्यांचं बर्थ सर्टिफिकेट हे अपलोड करणार आहे. तर जिथे पण तुमचं सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर बर्थ सर्टिफिकेट मी इथे अपलोड करणार आहे. तर अपलोड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे ग्रीनमध्ये हे पाहायला मिळेल. त्यानंतर ग्रीनवर क्लिक करून तुम्ही तुमचं सर्टिफिकेट हे सुद्धा बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सर्टिफिकेट बघून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हे बर्थ सर्टिफिकेट हे अपलोड करून घ्यायचं आहे. लक्षात द्या, झेरॉक्स अपलोड करायचे नाही, ओरिजिनल सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. जर तुम्ही झेरॉक्स अपलोड केली तर तुमचा अर्ज हा नाकारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला इथे ओरिजिनल सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे मदर्स नेम, तर मदर्स नेम हे तुम्हाला तुमच्या बर्थ सर्टिफिकेटवर जसे असेल तेच टाकायचे आहे, स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. त्यावर त्यांचे नाव चुकीचे असेल किंवा ते व्यवस्थित नसेल तर ते सुद्धा तुम्ही जसे असेल तसेच टाकायचे आहे, चुकीचे असेल तरी चुकीचेच नाव टाकायचे आहे. तर त्यामध्ये जर तुम्हाला त्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही आधीच बर्थ सर्टिफिकेट हे तुम्हाला चेंज करावं लागेल किंवा तिथून करेक्शन करून आणावं लागेल, त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये नाव ॲड करू शकता. तर भरपूर झाल्या लोकांच्या याच्यामध्ये आईचे नाव हे व्यव वेगळे असते आणि टी सीवर वेगळी असते आणि बर्थ सर्टिफिकेट हे वेगळे असते. तर जे तुमच्या बर्थ सर्टिफिकेट असेल तेच तुम्हाला इथे टाकावं लागेल. त्यानंतर इथे तुम्हाला ॲटोमॅटिकली इंग्लिशमध्ये हे येऊन जाईल. तर जसेच त्यांचे स्पेलिंग असेल तसेच तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर एकदा स्पेलिंग व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे त्यांचं मदर्स नेम हे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन आहे, हा जो ऑप्शन आहे एनी, तर इथे तुम्हाला जर तुम्हाला काही किरकोळ आग आजार असेल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता, जर असेल तर, नसेल तर नो. तर इथे त्यानंतर तुम्हाला इथे मेल फिमेल जे पण असेल ते तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर रिलेशनशिप, तर रिलेशनशिप जे पण एच यू एफ असेल म्हणजे ज्याच्या नावाचे राशन कार्ड असेल आणि ज्या जे आपण मेंबर ॲड करत आहे त्या व्यक्तीचे जे पण नाते असेल ते नाते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी ते हे राशन कार्ड त्यांच्या आजीचे असल्यामुळे त्यांच्या आजीचे नात ह्या ज्या मुलीचे आपण नाव ॲड करायचं ती नात लागत असल्यामुळे इथे नात ऑप्शन हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला एक्सटेन्श एक्स्ट्रॅक्ट जर डेट माहीत असेल तर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट डेट यावर क्लिक करायचं आहे आणि जी पण डेट असेल ती डेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर भरपूर साऱ्या अशा जे बुजुर्ग व्यक्तीचे असते नाव ॲड करावं लागत असते, तर त्यांच्यामध्ये त्यांची डेट ऑफ बर्थ आधार कार्डवर व्यवस्थित नसते, त्यामुळे हा दोन ऑप्शन इथे दिलेले आहे. तर तुमच्याकडे एक्झॅक्ट डेट असेल तर एक्झॅक्ट डेट टाकून तुम्हाला इथे ॲटोमॅटिकली तुमचं एज जे पण असेल ते सिलेक्ट होऊन जाईल. हा जो ऑप्शन आहे बँकिंग डिटेल्स तुम्हाला इथे फिलअप करायचे नाही आहे. बँकिंग डिटेल्स फक्त जे एच एफ असेल त्यांची डिटेल्स फिल करायची आहे. ते अदर व्यक्ती असेल तर त्यांचे इथे एच एफच्या अदर व्यक्ती जे असतील आपल्या राशन कार्डमध्ये त्यांचे इथे तुम्हाला फिल करायचं नाही. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची कॅटेगरी आहे जी कॅटेगरी व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायची. तर इथे तुम्हाला ही जी तुम्हाला जर काही किरकोळ आजार असेल तर तुम्हाला ते यस करून तो सर्टिफिकेट वगैरे द्यावा लागेल. तर नसल्यामुळे इथे नो केलेला आहे. त्यानंतर नो स्पेशल कॅटेगरी टाकायची आहे, लक्षात द्या. जर तुमच्याकडे कॅटेगरी असेल तर मी इथे माझ्याकडे नो स्पेशल कॅटेगरी असल्यामुळे इथे सर्वांचा ऑप्शन इथे नो स्पेशल कॅटेगरीज ह्या हाच येत असतो.
तर इथे तुम्हाला नो स्पेशल कॅटेगरी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या रिमार्कमध्ये ॲड न्यू नेम अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे, लक्षात द्या, दोन्ही ऑप्शन क्लिक करायचे आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर, सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आर you sure तुम्हाला मेसेज येईल, तर नंतर येसवर क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे. प्रतीक्षा केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज होईल सक्सेसफुलचा. तर इथे तुमचं नाव हे ॲड झालेलं आहे. तर नाव ॲड झाल्यानंतर तुमचे काम आता झालेले नाही आहे. पुन्हा तुम्हाला दोन स्टेप्स करायचे आहेत. तर त्या दोन स्टेप्स कोणत्या आहेत त्या आपण व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथे तुम्हाला भरपूर सारे लोक अशा प्रकारे नाव ॲड करून घेतात आणि लॉगआउट होऊन जातात. तर तुम्हाला लॉगआउट करायचं नाही. इथे तुम्हाला तुमचं नावसुद्धा ॲड कराय केल्यानंतर आणखी दोन स्टेज असतात. त्या दोन स्टेज कोणत्या आणखी तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायला लागणार आहे. तर ते कसे करायचे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर तुम्हाला स्किप करायचं नाही, लक्षात द्या. त्यानंतर ओके करून घ्यायचा आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. तुम्हाला अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता आपलं नाव इथे ॲड झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले नाव इथे या मुलीचे नाव आपण टाकलेले होते ते इथे ॲड झालेले आहे. ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर मी ते स्क्रोल डाऊन करून घेणार आहे. तर इथे तुम्हाला खाली अशा प्रकारे तुमचं नाव इथे शो होईल. शो झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ॲड्रेस डिटेल्स यावर क्लिक करायचं. लक्षात द्या, ॲड्रेस डिटेल्स जो दोन नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं. मी ते ॲड्रेस डिटेल्स यावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस अपडेट करायचा आहे. जर तुमच्यामध्ये काही ॲड्रेसमध्ये अपडेट आली असेल तर तुम्ही अपडेट करू शकता. जर नसेल तर तुम्ही डायरेक्टली त्या अपडेट बटनवर क्लिक करूनसुद्धा डायरेक्टली अपडेट करू शकता. जर तुम्हाला काही यामध्ये वाटत असेल की आपल्याला एडिट करायला पाहिजे तर तुम्ही यामध्ये एडिट करू शकता. मी इथे एडिट करून घेणार आहे. तर तुम्हाला जर एडिट करायचं असेल तर तुम्ही एडिट करू शकता, जर नसेल तर डायरेक्टली अपडेट बटनवर क्लिक करू शकता. तर मी ते पण अपडेट करणे हे जरुरी आहे, लक्षात द्या. तर मी ते त्यांचं नाव हे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचे नाव इथे नसल्याकारणाने त्यांच्या जे पण घर नेम किंवा हाऊस नेम असते त्याच्यामध्ये तुम्ही त्यांचे नाव इथे टाकू शकता. इथे बघू शकता इंग्लिशमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तुम्ही इथे मराठीमध्ये इंग्लिशमध्ये सुद्धा टाईप केल्यानंतर इथे मराठीमध्ये येईल आणि इथे इंग्लिशमध्ये येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांचे नाव हे टाकून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे असेल ऑलरेडी तर तुम्हाला टाकायचं नाही आहे, फक्त अपडेट बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डिटेल्स ॲड्रेसची जी डिटेल्स आहे ती आधार कार्डनुसार फिल करून घ्यायची आहे, कारण आपण आधार कार्डमध्ये ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड देणार आहे. पण ॲड्रेस प्रूफसाठी आधार कार्ड कुठे अपलोड करायचं हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ॲड्रेस हा अपडेट करून घ्यायचा आहे. जर तुमच्या याच्यामध्ये काही अपडेट नसेल तर फक्त तुम्हाला अपडेट बटनवर क्लिक करून अपडेट करायचं आहे. तर माझ्या याच्यामध्ये अपडेट करायचे असल्यामुळे मी इथे अपडेट करून घेत आहे. त्यांचं जे पण असेल तो ॲड्रेस तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे एकदा. जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल तोच ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर काही चेंजेस आला असेल तर चेंजेस करू शकता. तर त्यांचा डिस्ट्रिक्ट, जिल्हा, त्यानंतर त्यांचं जे पण डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट, त्यानंतर ब्लॉक असेल तर ब्लॉक, तर इथे ब्लॉक येत नसल्यामुळे इथे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतसुद्धा येत नसल्यामुळे इथे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर सेम कर तर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही, इथे तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस हा जर सेम असेल तर तुम्हाला इथे या बटनवर क्लिक करायचं आहे. माझं सेम असल्यामुळे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे एकदा व्यवस्थित या संपूर्ण ॲड्रेस व्यवस्थितरित्या आहे किंवा नाही एकदा बघून घ्यायचा आहे. व्यवस्थितरित्या बघितल्यानंतर अपडेट ॲड्रेस यावर क्लिक करायला विसरायचं नाही. लक्ष द्या, तुम्ही याच्यामध्ये काही चेंजेस केला नसेल तरी चालेल, पण अपडेट ॲड्रेस या बटनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल, तरच तुमची डिटेल्स ही अपडेट होईल किंवा त्यांचं ज्याचे पण तुम्ही नाव ॲड केले आहे त्यांचे नाव ॲड होतील. तर अपडेट डिटेल्स यावर क्लिक करून घ्यायचं. तुम्ही अपडेट डिटेल्स यावर क्लिक करून घेत आहे. अपडेट डिटेल्स यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा पॉपअप मेसेज पाहायला मिळेल. त्यानंतर ओके करून घ्यायचा. ओके केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपला ॲड्रेस हा व्हेरीफाय झालेला आहे आणि चेंजेससुद्धा अपडेट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पुन्हा तुम्हाला एकदा बघून घ्यायचं तुमचा ॲड्रेस व्यवस्थितरित्या झाले आहे की किंवा नाही. तर तुम्हाला काही वेगळ्या मेसेज इथे शो होत असेल तर पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या तुमचा ॲड्रेस बघून घ्यायचा आहे. संपूर्ण ॲड्रेस बघायचा आहे, यामध्ये काही पण चुकी करायची नाही. त्यानंतर अपडेट ॲड्रेस यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज शो झालेला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे अपडेट ॲड्रेस केल्यानंतर खाली तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे तुमचा ॲड्रेस व्हेरीफाय करून अपडेट करून घ्यायचा आहे. ॲड्रेस व्हेरीफाय केल्यानंतर अटॅच इनकॉर्सुलेस इथे क्लिक करायचं. लक्षात द्या, इथे तुम्हाला तीन नंबरचा चार नंबरचा ऑप्शन पाहायला मिळेल. अटॅच इनकॉर्सुलेस यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे ॲड्रेस शो होईल. तर इथे तुम्हाला तुमचा आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ आणि एक अदर प्रूफ म्हणजेच तुम्ही तुमचा प्रूफ द्यायचा आहे, जसं बर्थ सर्टिफिकेट वगैरे. तर मी ते ॲड्रेस प्रूफमध्ये त्यांचं आयडेंटिटी प्रूफमध्ये त्यांचा आधार कार्ड देणार आहे. जे पण तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल तुम्ही इथे देऊ शकता. तर मी इथे आधार कार्ड देणार आहे. तर इथे तुम्हाला जर आधार कार्ड दिसत नसेल तर तुम्ही एनी अदर्स डॉक्युमेंट्स म्हणून तो ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मी इथे एनी अदर्स डॉक्युमेंट्स म्हणून सिलेक्ट करणार आहे. जर तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त काही वेगळ्या डॉक्युमेंट्स असेल तर तुम्ही इथे पॅन कार्ड वगैरे देऊ शकता. जर तुम्हाला नाव चेंजेस वगैरे करायचं असेल तर पॅन कार्ड शक्यतो करेक्शनसाठी पॅन कार्ड द्या, व्यवस्थित राहील. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर इथे जो पण तुम्ही डॉक्युमेंट्स जर तुम्ही पॅन कार्ड दिलं असेल तर पॅन कार्ड नंबर टाकायचा, जर तुम्ही आधार कार्ड दिलं असेल तर आधार कार्ड द्यायचा, तर आधार कार्ड दिलेला आहे. त्यानंतर इथे अप अपडेट या फाईलवर इथे क्लिक करून तुम्हाला तिथे तुमचं पी डी एफ स्वरूपात आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे पण असेल ते अपलोड करायचं. जर तुम्ही आधार कार्ड दिले असेल तर साईडच्या दोन्ही पण बाजू ते अपलोड करायचे आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा मी आधार कार्ड देणार आहे आणि त्यानंतर अदर प्रूफमध्ये मी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट देणार आहे. तुमच्याकडे जे पण तुमच्या सोयीस्कर वाटेल, जे तुमचे डॉक्युमेंट्स असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. लक्षात द्या, जे पण डॉक्युमेंट्स देत असाल तुम्ही, जे पण तुम्ही ॲड्रेस असेल किंवा जो पण तुम्ही फिल केला असेल तोच ॲड्रेस त्याच्यावर असला पाहिजे किंवा जी आयडेंटिटीसाठी जे प्रूफ आहे तोसुद्धा त्याच्यावर असला पाहिजे. तीच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. तुम्ही इथे डॉक्युमेंट्स अपलोड करून घेत आहे. अपलोड केल्यानंतर अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. एकदा व्यवस्थित त्या बघून घ्यायचं आहे तुमचं व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट्स आहे किंवा नाही. मी जे सांगितले आहे तेच तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तुम्ही या व्यतिरिक्तसुद्धा करू शकता. तर मी इथे ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्ड दिलेलं आहे. त्यानंतर लहान मुलीचे असल्याकारणाने त्यानंतर त्यांचं बर्थ सर्टिफिकेट, अदरमध्ये त्यांचं बर्थ सर्टिफिकेट हे दिलेलं आहे. जर तुम्ही करेक्शन करत असाल किंवा काही करत असाल तर तुम्हाला इथे त्यांचं पॅन कार्ड वगैरे तुम्ही इथे देऊ शकता. तर मी इथे आधार कार्ड दिलेलं आहे. त्यानंतर अपडेट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. अपडेट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला थोडा वेळ वेट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. तर इथे तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडं व्यवस्थितरित्या. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तुमचा अपडेट झालेला आहे. इथे आपण जे पण नाव ॲड केलेलं आहे, मी दोन नाव यामध्ये ॲड केलेलं आहे. तर इथे तुम्हाला फक्त एकच नाव दाखवलेलं आहे. त्यानंतर एन एफ एस ए तुम्हाला इथे क्रायटेरिया तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे, N F S A criteria. तर N F S A criteria हा तुम्हाला कुठून पाहायला मिळेल तो बघण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कार्ड टाईप्स डिटेल्स. तर इथे कार्ड टाईप डिटेल्समध्ये तुम्ही बघू शकता इथे दिसत आहे तुम्हाला जो पण क्रायटेरिया आहे तो तुम्हाला इथे बघून घ्यायचा आहे, तोच तुम्हाला तिथे निवडायचा आहे. तर लक्षात द्या, वरती जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा, कार्ड टाईप्स, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण कार्ड टाईप्स असेल तो तुम्हाला इथे दिसत असेल, तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा. तर मी इथे माझा त्यानंतर पुन्हा N F S A criteria यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे तुमचं जे पण शो होत असेल वरती आपण पाहिलेलं आहे एन एफ एस ए यावर क्लिक करून तुम्हाला बघायचं आहे. तर तुम्ही आणखीसुद्धा बघू शकता. तर आपण पुन्हा एकदा बघून घेऊया. कार्ड टाईप्स डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता तुमचं इथे शो होत आहे की जे पण तुमचा क्रायटेरिया असेल तो तुम्हाला इथे शो होईल, तोच तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. पुन्हा तुमच्या N F S A criteria यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जो पण तुमचा क्रायटेरिया असेल तो क्रायटेरिया सिलेक्ट करायचा आहे. जो वरती तुम्हाला शो होत आहे तोच तुम्हाला क्लिक करायचा आहे, लक्षात द्या. त्यानंतर तुमचा इथे आधार कार्ड पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आहे, सॉरी राशन कार्ड अपलोड करायचं आहे. इथे लक्षात द्या, इथे तुम्हाला तुमचा राशन कार्ड अपलोड करायचा आहे. राशन कार्डच्या दोन्ही पण बाजू इथे अपलोड करायच्या आहेत, ज्यामध्ये तुमचे ज्याचे एच यू एफची डिटेल्स असतात आणि खाली ॲड मेंबरमधची डिटेल्स असतात, ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर update N O C या क्रायटेरिया यावर क्लिक करायचं आहे. तिथे मी इथे राशन कार्ड अपलोड केलेलं आहे, पी डी एफ स्वरूपात तुम्हाला अपलोड करायचे आहे, त्याच्या दोन्ही पण बाजू अपलोड करायचा आहे. त्यानंतर update N F C या क्रायटेरिया यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज शो होईल. इथे थोडा वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा N F C criteria update झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज होईल, हॅज बीन अपडेटेड, तर तुमचा अपडेट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे हा पण क्रायटेरिया कंप्लीट करून घ्यायचा आहे. कंप्लीट केल्यानंतर पुन्हा एकदा स्क्रोल डाऊन करायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचं नाव इथे शो होत आहे, जे पण तुम्ही नाव शो केलेलं असेल. त्यानंतर तुमचं इथे अशा प्रकारे हे तिन्ही काम तुम्हाला इथे करायचे आहे. एक म्हणजे ॲड मेंबर, ॲड मेंबर केल्यानंतर ॲड्रेस डिटेल्स अपडेट करायचा आहे. ॲड्रेस डिटेल्स अपडेट केल्यानंतर अटॅस्टेड एक डॉक्युमेंट्स तुम्हाला अटॅस्टेड करायचे आहेत. त्यानंतर तुमचं डॅशबोर्डवर जाऊन तुम्ही इथे स्टेटससुद्धा बघू शकता. तर लॉगआउट झालं असेल तर पुन्हा तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आणि तुम्ही तुमचं डॅशबोर्डवर स्टेटससुद्धा बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे नाव राशन कार्डमध्ये ॲड करायचं आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच C S C Maha e seva या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.